Mahabaleshwar नगरपालिका निवडणुकीत सध्या रंगत चढली असून नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये इच्छुकांच्या संख्येमुळे चुरस निर्माण झालेली आहे. रांजणवाडी, वेण्णा लेक, लिंगमळा परिसरात येणाऱ्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. या सगळ्या इच्छुकांच्या संख्येमुळे प्रभाग क्रमांक 1 मध्ये मोठी चुरस निर्माण होताना दिसून येत आहे. प्रभाग क्रमांक 1 मधले रांजणवाडी गावाला शिक्षकांचे गाव म्हणून प्रसिद्धी मिळाली. या रांजणवाडी गावातील गुरुजींना आदर्श राष्ट्रपती पुरस्काराचा सन्मान देखील भेटलेला आहे. एकेकाळी सातारा mhahableshor भागात रांजणवाडी गावामध्ये सर्वात जास्त शिक्षकांची संख्या होती. त्यामुळे या प्रभागातील मतदार हे सुज्ञ असून ते कोणाला निवडणार हे आता पाहावे लागणार आहे. माजी नगराध्यक्ष युसुफ शेख यांनी राष्ट्रवादीत घरवापसी करत मंत्री मकरंद पाटील यांच्या आघाडीकडून उमेदवारी मिळाली आहे. तर mhahableshor अर्बन बँकेचे उपाध्यक्ष शरद बावळेकर यांच्या पत्नी विद्या बावळेकर यांनाही दुसऱ्या जागेसाठी उमेदवारी मिळाली. तर याचबरोबर अझर बडाने यांच्या पत्नी नावेज यांची उमेदवारी जाहीर करून त्यांनी आपले पालिकेत खाते उघडण्याची तयारी चालू केलेली आहे. तर झीनत याकूब चौगुले यांनी देखील आपले नशीब आजमावण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे दिसून येत आहे. राजू नालबंद यांनाही लोकांची पसंती आहे. उमेदवार अपक्ष लढणार की पक्षासोबत जाणार याकडे नागरिकांचे लक्ष वेधलेले आहे. तसेच मतदारांच्या या प्रभागातील मोठ्या समस्या जाणून घेऊयात. सिवेज ट्रीटमेंट प्लांट करणे तसेच भूमिगत वीज वाहिनी, जोरदार वारा वादळांमुळे वीज पुरवठा खंडित होण्याचा धोका कमी होईल. अनेक ठिकाणी रस्त्यावर प्रकाश व्यवस्था असली तरी देखभाल दुरुस्तीचा अभाव आहे. आता या प्रभागातील समस्या नेमक्या काय आहेत ते जाणून घेऊया थेट मतदारांकडून.
माझं नाव हमीद अहमद वलके. मी mhahableshor रांजणवाडीचा नागरिक आहे. STP plant फार छोटंच आहे, तर ते मोठे करण्यासाठी आमचे यावर अंमलबजावणी करावी. दुसरी गोष्ट अशी आहे की आमच्या ह्याच्यामध्ये मे महिन्यामध्ये पाणी कमी असतं, पाण्याची कमतरता आहे. रोड बराबर नाही, रोडचे फार खड्डे वगैरे झालेले आहेत. आणि तिसरी गोष्ट अशी की इकडून जाणाऱ्या येणाऱ्यासाठी रोड तर फार महत्त्वाचा आहे. दुसरं STP plant जे आहे ते खूप छोटं आहे, तर त्यासाठी मोठं प्लांट बनवावं ही आमची विनंती आहे. अंडरग्राऊंड लाईट जे आहे ते अर्ध्या गावामध्ये आहे, अर्ध्या गावामध्ये नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की समाज हॉल आमच्यासाठी नाही आहे, तर प्लीज आमची विनंती आहे की समाज हॉल.
माझं नाव आसिफ नालबंद, प्रभाग क्रमांक 1 मधील मी रहिवासी असून या प्रभागाला असणाऱ्या समस्यांबाबत मी आज तुमच्याशी बोलणार आहे. सदर प्रभागामध्ये STP प्लांटचा विषय जो आहे तो बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असून त्यापासून आमच्या जमिनी ज्या आहेत त्याचा बऱ्याच प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर मार्केटमधून रांजणवाडीकडे येणारा जो काही रस्ता आहे, एकमेव तो रस्ता जो आहे तो मागील मला वाटतं 8 वर्षापासून त्याच्यामध्ये काहीतरी सुधारणा झालेलीच नाही. अतिशय खराब रस्त्याची अवस्था झालेली आहे. त्याचबरोबर एप्रिल मे महिन्यात इथे पाण्याचे मोठ्या प्रमाणावर टंचाई भासत असते आणि त्याचबरोबर अनेक समस्या आमच्या प्रभागामध्ये आहेतच.
अनेक वर्ष इथे 8 वर्षापासून नगरपालिकेची निवडणूक न झाल्यामुळे आमच्या प्रभागाकडे बऱ्याच प्रमाणावर दुर्लक्ष झालेले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.